श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षीभूतम् भावाती त्रिगुणरहितं भावातीत्रिगुणित नमामी भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असो आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नाम घ्या आमच्यासाठी ठेवते आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ नाम घेणाऱ्याच्या मागे पुढे मी उभा आहे गूढ शोधून काढण्याकडे मनुष्याची नेहमी प्रवृत्ती असते कोकणामध्ये पाण्याचे झरे आढळतात ते कुठून येतात हे कळत नाही म्हणजे केवळ दृश्यामध्ये असणाऱ्या गोष्टींचे देखील मूळ आपल्याला उकलत नाही मग जे अदृश्यच आहे त्याच्यामुळे आपल्याला कसे कळणार मी बोलतो कसा माझे मन कुठून येते हे देहबुद्धीत राहणाऱ्यांना कळणे कठीण आहे नामामध्ये जे स्वतःला विसरले त्यांनाच मी खरा कळलो स्वतःच्या प्रपंचाचे कल्याण करून घेण्यासाठी तुम्ही माझ्याकडे येता पण कोळसा जितका जास्त उगाळावा तितका तो काळाच होत जातो त्याप्रमाणे प्रपंचामध्ये कसेही केले तरी दुःखच पदरात पडते आपण समजून ज्या चुका करतो त्यांचा दोष आपल्याकडे असतो न समजता जी चूक होते त्याचा दोष नाही प्रपंचाच्या आसक्तीने दुःख परंपरा येते हा अनुभव दररोज येत असताना आपण प्रपंचात आसक्ती ठेवतो हा दोष नव्हे काय आपले कुठे चुकते ते पाहावे आणि जे चुकते ते सुधारावे प्रपंचात मनासारख्या गोष्टी कुठे मिळतात त्या मिळणे न मिळणे आपल्या हातातच नसते मग अमुक हवे किंवा नको असे कशाला म्हणावे रामाचेच होऊन राहावे म्हणजे जाणे जो रामाजवळ विषय मागतो त्याला रामापेक्षा त्या विषयाचेच प्रेम जास्त हे असे सिद्ध होते मी तुमच्याकडे येतो पण मला येण्यासाठी तुम्ही वाट मोकळी ठेवित नाही मी येण्यासाठी तुम्ही वाट मोकळी करा म्हणजे सतत नामस्मरणात राहा मी कधीच कोणाबद्दल निराश होत नाही जो मनुष्य म्हणून जन्माला आला त्याचा उद्धार होणारच मला रामाशिवाय दुसरे जिवलक कोणी नाही देहाच्या भोगांना मी कधी कंटाळलो नाही तुम्ही भगवंताचे नाम घ्यावे या पलीकडे खरोखर मला दुसरी कसलीही अपेक्षा नाही रात्रंदिवस माझ्या माणसांना मी हेच सांगत असतो की वाटेल ते झाले तरी भगवंताचे नाम सोडू नका जो माझा म्हणतो त्याला नामाचे प्रेम असलेच पाहिजे जीवनामध्ये तुम्ही घाबरू नका धीर सोडू नका आणि घ्यायचे झाले तर नामच घ्या माझा नियम असा आहे की परमार्थाची एकही गोष्ट अशी असता कामा नये की जी व्यवहाराच्या आड येईल माझ्या गावी पैसा विकत नाही पण भक्ती मात्र खास पिकते ज्याच्याजवळ भगवंताचे नाम आहे त्याच्या मागे पुढे मी उभा आहे मी तुमच्याजवळच आहे तो कसा आहे याचा विचार तुम्ही करू नका तुम्ही नुसते नाम घ्या बाकीचे सर्व मी करतो मग झोपेत आणि बेशुद्धीत नाम घेण्याची जबाबदारी माझी आहे मी ती सांभाळीन आजचे बोधवचन जेथे नाम तेथे मी हा भरोसा बाळगून असावे तुम्ही जानकी जीवन स्मरण जय राम श्रीराम समर्थ